नमस्कार, मी प्रियांका खामकर आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे? म्हणजे आहात ना? आणि असायलाच पाहिजेत, कारण कारण काय बरं लक्षातच येत नाहीये. हा, येस, करेक्ट. आयुष्य एकदाच मिळतं आणि असं विचारणं आणि म्हणजे आहोत असं म्हणणं हे खूप सोपं आहे, पण खरंच असं असतं का हो? खरंच एवढं सोपं आहे का आयुष्य? नाही आहे ना. आयुष्य सोपं तुमचंही नाही आहे आणि आयुष्य सोपं माझंही नाही आहे. पण बोलतात ना, शो मस्ट गो ऑन, म्हणजे आयुष्याच्या प्रवाहामध्ये चालायचंच आहे. मग आनंद असो किंवा दुःख असो. आणि दुःख, त्रास, वेदना कोणाच्या वाट्याला नाही आहेत. मग ते जगणं तरी काय ना की फक्त आनंद कोणच नाही आहे. प्रत्येकाला देवाने ना दुःख वाटून दिलेत. मी तर म्हणेल की कुणाला ना प्रत्येक घरामध्ये काही ना काही तर त्रास ठेवले की तुम्हाला हा त्रास, तुम्हाला तो त्रास, तुम्हाला तो त्रास. तुम्ही विदाऊट त्रास जगू शकत नाही. तसं काहीतरी वेदना प्रत्येकाला दिल्या आहेत. त्या वेदनेमधून पण आपल्याला न हरता, न थकता, न डगमगता चालायचं आहे. खूप वेळा प्रसंग येतात, थकतो, वाटतं बास आता खरंच, पण त्याला तर जगणं म्हणतात ना शेवटी. त्याच्यामुळे आयुष्य सोपं कोणाचंच नाही आहे. सगळ्यांना ते प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्यांना म्हणजे टेन्शन वगैरे आहेत, पण त्याच्यातून पण आपलं स्पिरिट, आपल्या गोष्टी. मी आता ॲडमिट होती त्याच्यामुळे सगळं मी काही स्टॉप केलेलं ऑलमोस्ट. आणि बऱ्याच लोकांचे मला व्हिडिओ नाही आहेत म्हणून प्रश्न होते की तुझा आवाज पुन्हा एकदा ऐकायचा आहे, तुझं ब्लॉग नाही आहे, हवं आहे आम्हाला पाहायचं आहे, तू स्पिरिट आहेस आमच्यासाठी. सो हे सगळं ऐकून खरंच असं वाटतं ना की यार की यार हा यार आपलं ते स्पिरिट घेऊन पुन्हा आपल्याला आलं पाहिजे. आपला आपला आवाज ऐकून जर काही जणांना खरंच जर प्रेरणा मिळत असेल तर का नाही ना. तर आणि बरेच हे टेन्शन वगैरे तर गोष्टी, प्रश्न सगळं ते राहणारच आयुष्यात. तर एक गोष्ट पण आहे की एक वडील आणि मुलगा एका गाढवासोबत चाललेले असतात आणि एका गावामध्ये पोहोचतात तेव्हा त्यांना लोक प्रश्न करतात, अरे काय तुम्ही की गाढव असताना दोघं पण पायी चालताय म्हणून. तर मग ते दोघातलं मग ते वडील ठरवतात, ठीक आहे आपण मुलाला गाढवावरती बसूयात आणि आपण चालायला लागूयात. मग ते दुसऱ्या गावात पोहोचतात. दुसऱ्या गावातली लोक असे बोलतात, अरे कसला मुलगा आहेस तू, तुझ्या वडीलधाऱ्या मा म्हणजे व्यक्तीला तू चालायला लावतोयस आणि स्वतः गाढवावरती बसलायस, काय तू मुलगा आहेस. मग परत मुलगा खाली उतरतो आणि वडिलांना बसवतात. मग ते गावात पोहोचतात. मग त्याच्यानंतर तिथली लोकं त्यांना असे बोलतात, अरे तू कसला असला वडील आहेस, मुलाला चालत ठेवलेस आणि तू त्या गाढवावरून गाढवावरती बसलायस, कसा आहेस तू असा. मग परत ते दोघंसुद्धा गाढवावरती बसतात आणि चालायला लागतात, गाढवावरून चालतात. तर पुढच्या गावामध्ये पोहोचतात तेव्हा ते पुढचे गाड गावावाले बोलतात की अरे कसले तुम्ही लोक बापले का आहात, गाढवाला एका गाढवावरून तुम्ही दोघं बसल्यात म्हणून गाढवावरून चालताय, त्या प्राण्याचा विचारही करत नाही म्हणून. मग नंतर ते शेवटी त्याचे वडील बोलतात की बघ, दुनियामध्ये असे लोक तुला पावलं पावले मिळतील, काहीही केलंस तरी त्यात तुला नावच ठेवतील. तू असा चाललास तरी तुला नावं ठेवतील, तू तसा चाललास तरी तुला नावं ठेवतील. शेवटी कुठेतरी पर्याय काढत निघणं आपल्या हातात आहे आणि आपल्याला भाग आहे. त्यामुळे लोकांकडे जास्त वि न लक्ष देता शेवटी आपलं आयुष्य आपल्याला चालायचं आहे, ते कसं चालावं लागेल, काही आपल्याकडे तोडगे पर्याय असतील तर पर्यायांसोबत, नसतील तर पर्यायांशिवाय पण चालत राहणं आपल्याला भाग आहे. तरी गोष्ट छोटी आहे, सगळ्यांना माहीतही असेल. आणि माझ्या ह्या छोट्या चिमुकल्यांसाठी सुद्धा मी एक गोष्ट सांगू इच्छिते, कारण बरेच चिमुकले खूप त्यांना ब्लॉग आवडतात माझे आणि खूप दिवसांपासून वाट पाहतात माझ्या व्हिडिओची. तर म्हटलं एक एखादी ही गोष्ट शेअर करावी आणि तुम्हालाही सांगावी. तर सगळ्यांचीच इच्छा होती की पुन्हा एकदा माझे ब्लॉग बघायचे, आणि पण मी आजारी असल्यामुळे व्हिडिओ बनवत नव्हती, कारण मी कॅमेरा फेस करत नव्हती. विचार करत होते की यार पण नाही, पण एवढ्या जणांचे खरेच मी बघते की खूप जणांना व्हिडिओ आवडतात माझे. एक त्यांच्यासाठी स्पिरिट आहे मी, इन्स्पायरेशन. फोन येतात मला अजूनही की बाबा तुझे व्हिडिओ बघतो आम्ही आणि तुझ्यामुळे चांदकला एवढे दाही दिशा गाजतंय चांदक, तर आम्हाला अभिमान वाटतोय. आमचं गाव आम्ही कुठे साताऱ्यामध्ये आहे, वाईमध्ये आहे असं न सांगता आम्ही डायरेक्ट चांदक म्हणून सांगतो. तर हे जे आहे ना की तुझ्यामुळे आम्हाला आमचं गाव अभिमानाने सांगता येतं, हे खूप छान वाटतं. आणि माहेरवाशिनींचाही ग्रुप आहे व्हॉट्सअपवरती आणि त्यांच्याही ग्रुपमधूनही मला कितीतरी महिलांचा कॉल येतो आणि बोलतात की तुझ्यामुळे चांदकला आज म्हणजे एवढी प्रसिद्धी मिळाली आहे आणि आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की चांदकचं कोणीतरी असं असावं की ज्याने चांदकला एक काय बोलतात की आम्हाला अभिमान वाटतो असं, म्हणजे खूप त्यांच्या शब्दात ते कौतुक करतात, त्यामुळे भारी वाटतं. आणि अजून काय पाहिजेत ना शेवटी, म्हणजे तुमची सोबत कायम असावी एवढंच तर मला वाटतं. त्यामुळे तुमच्या प्रेमाबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद. आणि चांदकमध्ये नुकताच गणेश जयंतीचा सोहळा पार पडला, परंतु मी ॲडमिट असल्यामुळे मला येता आलं नाही. फोन आले चांदकमधून बऱ्याच जणांचे आणि बोलवण्यात आलं मला, पण ह्या वर्षी नाही जमलं. गेल्या वर्षी मस्त खेळगोळ्या पैठणीचा कार्यक्रम एकदम जोरदार सोहळा, सगळ्यांनी त्याच्यामध्ये भरभरून प्रतिसाद दिला आणि छान कार्यक्रम पार पाडला.
आणि असाच जर महिलांचा उत्साह आणि जर छान प्रतिसाद भेटला तर आपण नक्कीच पुढेही अजून कार्यक्रम घेऊ, स्पर्धा घेऊ. पण त्याच्यामध्ये काय बोलतात असं म्हणजे बायकांचं असं खूप असतं की तो एक खेळ समजून खेळत नाहीत बायका. म्हणजे ठीक आहे, काही गोष्टी स्पर्धा आहेत, मग त्या बक्षिसासाठीच नाही तर थोडंसं विरंगुळा म्हणूनच खेळलं पाहिजेत. बक्षीस कोणाला दिलं, ह्यालाच का दिलं, त्यालाच का दिलं म्हणून वाद घालण्यापेक्षा ठीक आहे, आपल्यासाठी काहीतरी आयोजलं होतं, आपण छान असं आलो बनलो, बक्षीस कोणालाही मिळो, पण मला असं म्हणायचं की तुम्ही ते क्षण जगले पाहिजेत आणि ते सगळ्या आठवणी आपल्या अविस आपल्या आयुष्यात अविस्मरणीय बनल्या पाहिजेत आणि त्यासाठी म मला वाटते तुम्ही प्रयत्न करा आणि असे क्षण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये आपण अजून घेऊन येऊ. दरवर्षी आपण कार्यक्रम ठेवू असे. तर बक्षिसाची अपेक्षा न करता तुमच्या आयुष्यामधले तुम्हाला जर क्षण जिंकायचे असतील तर तुम्ही खेळा खेळणार असेल तर आपण अजून असे कार्यक्रम करू. खेळ खेळूया पैठणीसारखेच अजून खूप छान असे जल्लोषामध्ये कार्यक्रम होतील. पण तुमची मेंटॅलिटी अशी असली पाहिजे की आपल्याला आपल्या आयुष्यातले क्षण जगायचे ना की ते बक्षीस. ते बक्षीस तर काही रुपड्यांचं असेल मी म्हणेल, पण आपल्या आयुष्यातले ते क्षण अमूल्य आहेत, कारण ते आठवणी कायम राहतात आपल्यासोबत. त्याच्यामुळे हेवे दावे न करता हिलाच का बक्षीस दिलं, हे असंच का झालं, ते तसंच का झालं, तर थोडं इकडे तिकडे होतं. आणि कसं पहिला पहिलेच वेळ असेल तर सगळ्यांचाच पहिला अनुभव होता, सगळ्यांनाच काही गोष्टी अनपेक्षित होत्या, काही गोष्टी मॅनेजमेंट इकडे तिकडे होतं, तर सगळ्यांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. यार आपलं चांदक म्हणजे आपली पूर्ण फॅमिली आहे, आपण सगळे एक आहोत. मग भावकी कोणताही असल्या तरी आपण आपलं गाव म्हणजे आपण एक आहोत. त्यामुळे भावकी भावकीत हेवे दावे रुसवे फुगवे करण्यापेक्षा एकच आहोत आपण सगळेजण. कोणाचं काय कशाला, म्हणजे मी म्हणेल की तो एक खेळ आहे आपल्यासाठी म्हणून जगायचं, खेळायचं आणि अजून काय हवं आहे ना आपल्याला. त्यामुळे जर तुम्ही हेवे दावे न करता खेळत राहिलात तर मला असं म्हणायचं की अजून आपण असे खूप कार्यक्रम करू. पण सगळ्यांचा मला सपोर्ट हवा आहे. खूप छान तुम्ही म्हणजे तुमचा तुमचा प्रतिसाद मला छान पाहिजे, बास मला अजून काय हवं आहे. चांदकची मुलगी हे जे पद मला लोकांनी पण दिलं आहे आणि मी पण ते गाजवते की चांदकची मुलगी म्हणून, तर त्याप्रमाणे सगळ्यांनी मला आजपर्यंत मला इथपर्यंत सगळ्यांनी सपोर्ट केला आहे आणि कदाचित तीच एक मी म्हणेल की मलाही असे सगळे लोक उभारी देत आहेत, तुला पुढे जायचं आहे, तुला तू आम्हाला हवी आहेस, तू स्पिरिट आहेस आमचं, तुझ्यामुळे आम्हाला जगण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे मलाही कधीतरी मीही थकते, मीही हरते, वाटतं बास आता, म्हणजे कंटाळा येतो कधी कधी, खूप दमून जातो आपण. पण ही प्रेरणा जी मी आज लोकांना देते किंवा दिले आत्तापर्यंत, तीच प्रेरणा मलाही रिटर्न स्वरूपात मिळते लोकांच्या प्रेमामधून. तर खरंच मी म्हणेल की ही एक इन्व्हेस्टमेंट आहे. पैसा तर सगळेच कमवतात, पण जे हे प्रेम आहे ते अमूल्य आहे आणि ते मिळवण्यासाठी खरंच मी म्हणेल की अजून म्हणजे काय अपेक्षा जास्त नाही ठेवायच्या कोणावरच. प्रेम द्या आणि प्रेम घ्या, बस. ह्या आयुष्यामध्ये आपल्याला दुसरं काहीही कमवायचं नाही आहे. नाव कमवा, चमका आणि छान भरभरून जगत राहा. प्रॉब्लेम्स असतील तरीही जगत राहा, प्रॉब्लेम असणारच आहे सगळ्यांच्या आयुष्यात ऑफकोर्स, पण छान जगा. आणि तर ह्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये जर मी खरंच थांबले तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच आज मला ती उभारी मिळते, पुन्हा एकदा भरारी घेण्याची संधी मिळते. त्यामुळे मी म्हणेल की खरंच मी थँकफुल आहे तुमच्या सगळ्यांना की तुमचं प्रेम मला अजूनही म्हणतं आहे की नाही, तुला थांबायचं नाही आहे, तुला अजून खूप पुढे जायचं आहे आणि खूप नाव कमवायचं आहे, नाव आपलं चांदकचं गाजवायचं. त्यामुळे चांदक ही पूर्ण सगळीजण माझी फॅमिली आहे असं समजूनच मी चालते. आणि तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मला हवा आहे कमेंट स्वरूपात, लाईक स्वरूपात, शेअर स्वरूपात. आपल्याला खूप पुढे जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या. त्यामुळे चांदकची मुलगी येत आहे चांदकला कधी? आता नेक्स्ट काय आहे चांदकमध्ये तुम्हाला माहिती आहे ना काय आहे? महाशिवरात्र आणि काला, म्हणजेच चांदकमध्ये अखंड हरिणाम सप्ताह असतो आणि गेले दोन वर्ष झाले मी हा सप्ताह तुम्हाला सगळ्यांना तर दाखवतच आहे. तर ह्या वर्षी मी येत आहे सप्त्याला, त्यामुळे आपण सगळेजण भेटणार आहोत आता सप्त्याला. सगळ्यांनी नक्की भेटायचं आहे मला आणि आपण छान ब्लॉग करूयात. खूप ह्या वर्षीचाही सप्ताह एकदम दिमाखामध्ये साजरा झाला पाहिजे आणि सर्वांना खूप शुभेच्छा आणि नक्की भेटूयात आपण, ठीक आहे. तोपर्यंत निवांत राहा, मस्त राहा, खुश राहा, छान राहा आणि भरभरून जगा. कसं कसं थाटात विसरलात की काय? असं कसं विसराल, लक्षात आहे तुमच्या, है ना? ठीक आहे, तर मग चला मग पुन्हा भेटूयात लवकरच सप्त्याच्या दिवशी, ठीक आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय. <laughs>